आपण रोज जगतो, धावतो, कमवतो आणि तरीही आतून कुठेतरी रिकामे का वाटतो? कधी जाणवता का की मी ज्याला आपण सुख म्हणतो ते मिळाल्यावरही मन शांत होत नाही? ज्याला आपण आपलं म्हणतो ते क्षणात परकं होतं आणि मग अचानक आयुष्यात एक क्षण येतो जिथे डोळे उघडतात पण जग मायेसारखं भासायला लागतं. आजचा संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला तोच क्षण दाखवतो जिथे माणूस जगात असतो पण जगात नसतो. हा अभंग फक्त ऐकायचा नाही आणि हा फक्त अनुभवायचा आहे. जर तुम्हाला संत तुकाराम महाराजांचे अभंग फक्त शब्द म्हणून नाही तर जीवनासाठी दिशा म्हणून ऐकायचे असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण हा अभंग तुम्हाला प्रश्न विचारतो आणि उत्तर तुमच्या आत शोधायला लावतो. जन विजन झाले आम्हा विठ्ठल नामप्रमाण, पाहे जिकडे तिकडे पाहे तिकडे मायबाप विठ्ठल हाय रखुमाई. वनपंथा एक भाव अवघ्या ठाव स्मरता झाला, ठाव नाही सुखदुःखा नाचे तुका कौतुकी. हा अभंग तुकाराम महाराजांच्या आध्यात्मिक प्रवासाचा अंतिम टप्पा दाखवतो. हा अभंग म्हणजे मी संपल्यानंतरची अवस्था. जन विजन झाले आम्हा म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात आमच्यासाठी आता जन आणि विजन उरलेच नाही. लोक आहेत, गाव आहेत, संसार आहेत, पण आतमध्ये नाही. आतमध्ये कोणीही उरलेले नाही. ही एक विलक्षण अवस्था आहे. कारण साधारण माणूस एकटा पडायला घाबरतो, पण संत एकटेपणात परमात्मा शोधतात. इथे विजन म्हणजे जंगल नाही, विजन म्हणजे मनाची शांत आणि रिकामी भूमी. विठ्ठल नाम प्रमाण म्हणजेच तुकाराम महाराज सांगता या अवस्थेला कारण काय? कारण एकच, विठ्ठल नाम. नाम म्हणजे फक्त जप नाही, नाम म्हणजे श्वासात मिसळलेली आठवण. जसं मुलं आईला विसरत नाही तसं संत विठ्ठलाला विसरत नाही. पाहे तिकडे मायबाप, तुका म्हणतो जिथे मी पाहतो तिथे मला मायबाप दिसतं. हा शब्द फार खोल आहे. मायबाप म्हणजे संरक्षण, माया, आधार. जग ज्याला स्वार्थी म्हणतं, तुकाराम महाराज म्हणतात मायबाप तुकाम तिथे मायबाप पाहतो. विठ्ठल हाय रखुमाई, इथे एक सुंदर गूढ आहे. विठ्ठल आणि रखुमाई वेगळे नाहीत. स्त्री पुरुष, शक्ती शिव, सगुण निर्गुण आणि सगळं एकाच अनुभूतीत विलीन झालं आहे. वनपंथा एक भाव तुकाराम. आता तुकाराम महाराज सांगतात मी वनात असो की वाटेवर असो, माझ्या मनात एकच भाव आहे. बाहेरचं वातावरण बदलतं आणि आतली अवस्था अढळ आहे. अवघ्या ठाव स्मरता झाला ही ओळ म्हणजे ब्रह्मानुभूतीची शिखरबिंदू. सगळ्या ठिकाणी एकच स्मरण आहे, एकच जाणीव आहे. हे ज्ञान नाही, ही अनुभूती आहे.
ठाव नाही सुखदुःख. म्हणजेच आता सर्वात महत्त्वाची ओळ म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, आता मला सुखही लागत नाही, दुःखही लागत नाही, कारण दोन्ही मनाच्या तरंगा आहेत. नाचे तुका कौतुके. आणि शेवटी तुका नाचतो, म्हणजे तुकाराम महाराज नाचतात. हा नाच म्हणजे देहाचा नाही, हा नाच म्हणजे आत्म्याचा आहे. देव भेटल्यावर कोणी रडतो, कोणी शांत होतं आणि तुकाराम महाराज नाचतात. हा अभंग आपल्याला सांगतो की सुखदुःखाच्या पलीकडे एक अवस्था आहे, जिथे प्रश्न संपतात तिथे अनुभव सुरू होतो. जर हा अभंग तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा, कारण तुकाराम महाराज आजही आपल्याशी बोलत आहेत. फक्त ऐकण्याची तयारी आपल्या मनात असावी. धन्यवाद.